बागल गटाच्या माध्यमातून कार्यकर्ता मेळावा घेतला, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय आणि नेमकी भूमिका कशा पद्धतीने असणार आहे विधानसभेत?
गटाला प्रतिसाद फार चांगला आहे. दिवसेंदिवस प्रतिसाद वाढत चालला आहे आणि मी बघतो महिने दीड महिन्यापूर्वी जे वातावरण होतं त्यामध्ये बरीचशी सुधारणा झालेली आहे. प्रत्येक सभेला माणसांची वाढ व्हायला लागली, माणसं घरी परत यायला लागलेत, काही माणसं फुटून यायला लागलेत. पण बागल गटाला वाढता पाठिंबा पाहता येणाऱ्या काळातला आमदार, याच विधानसभेच्या निवडणुकीतला आमदार हा बागलाचाच असेल हा मला ठाम विश्वास वाटायला लागला.
पाठीमागच्या काळामध्ये बागल गट थोडासा बॅकफुटला गेलेला पाहायला मिळत होता, परंतु आता एक ह्या कार्यकर्ता मेळाव्यामधून एक नवी ऊर्जा पाहायला मिळते. नुकतीच आपली जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड झाली, कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना न्याय दिला जाणार आहे?
निश्चितपणे अडचणीत होतो, कारखान्यांची काय कारणं आहेत किंवा माझा संपर्क कमी झाला होता, मी माणसांमध्ये व्यवस्थित जाऊ शकलो नव्हतो, कारण की माणसांची देणी अडकल्यामुळं माझीच नैतिकता मला परवानगी देत नव्हती माणसांमध्ये जायचं, फिरायचं, बोलायचं. ज्या वेळेला पाठीकोरी केली, अजून काही ठराविक देणी राहिलेले आहेत ते सुद्धा येत्या आठवडा 15 दिवसात दिले जातील. याच्यामुळं आता फिरतोय, मोर्चा बांधणी करतोय. आमदारकीच्या दृष्टीनं आम्ही सगळ्यांनीच, बागल गटाचे माझे सर्व सहकारी पदाधिकारी, आम्ही सर्वांनीच येणाऱ्या काळात म्हणजे आत्तापासूनच, पूर्वीपासून गेल्या 1.5-2 महिन्यापासून रश्मी दिदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही माणसांमध्ये सामोरे जात आहोत आणि येणारा काळ हा निश्चितपणे आम्हा सर्वांसाठी चांगला काळ असेल हा मला ठाम विश्वास वाटतो.
जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड झाल्यानंतर पहिल्याच बैठकीमध्ये आपले जे करमाळा तालुक्याचे काय मुद्दे होते ते आक्रमकपणे मांडले, त्याबद्दल काय थोडं सांगा.
मला एक जाणवलं की आक्रमक म्हणण्यापेक्षा आपल्या करमाळा तालुक्याचे असे विशिष्ट मुद्दे मांडलेच गेले नव्हते. प्रोसिडिंग जरी वाचली हे ठीक आहे, काही ठराविक मांडले गेले असतील, पण जे कळीचे जे महत्त्वाचे जनरल जे प्रश्न आहेत हे महत्त्वाचे मांडले गेले पाहिजेत आणि हे मांडण्यासाठी याला कुठं तर वाचा फोडण्यासाठी म्हणून मी बोलण्याचा प्रयत्न केला. मी तरी शेवटी काय कार्यकर्ता, एक तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मला पालकमंत्री महोदयांनी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला संधी दिली म्हणून मी तिथं बोललो.
आता जिल्हा परिषद सदस्यपदी नियोजन झाल्यानंतर विधानसभेचा निवडणूक देखील लवकर जवळ आलेली आहे, तर साधारण किती निधी खेचून आणाल आपण या सदस्यपदी?
आता मी आकडा सांगितलं तर मग ते येऊ द्यायचं नाही तेवढा निधी, पण जास्तीत जास्त निधी आत्तापर्यंत जिल्हा नियोजन मंडळातून कुठल्याच सदस्याकडून करमाळा तालुक्यात निधी आणला गेला नाही अशा पद्धतीचा निधी येईल. आणि जेवढ्यांनी कामं माझ्याकडे सुचवलेली आहेत प्रत्येकाला काही ना काही निधी उपलब्ध होईल हा शब्द आहे माझा.
करमाळा तालुका म्हटलं की बागल गटाचा एक गड मानला जातो. या ठिकाणची जी मतं आहेत ती बागल गटाची पारंपरिक मतं आहेत, परंतु 36 गावातून कुठेतरी बागल गट असेल किंवा येथील जी पारंपरिक गट असतील ते 36 गावातून कुठे बॅकफुटला जात आहेत. यावेळची काय नवीन रणनीती असेल का 36 गावात?
नाही, मला तसं जाणवलं नाही. माझा संपर्क कमी पडला. आता माझं येणं जाणं 36 गावात सुद्धा असतंच, आपल्या मतदारसंघाचा भाग आहे, ते काय वेगळा तोडून कुठला भाग नाही आहे. आपलीच आहेत, आपलीच गावं आहेत आणि हाकेच्या अंतरावरची गावं आहेत, अशी काय लांबची गावं नाहीत. संपर्कातली नेहमी आहेत, फक्त संपर्क माझा कमी पडला, आम्ही त्यांच्यापर्यंत पोचू शकलो नाही. आता ज्या ज्यावेळी मी माझ्या सहकार्यांना, तिथल्या कार्यकर्त्यांना भेटतो त्यावेळेला मला असं काही जाणवत नाही की बाबा दुरावा निर्माण झाला आहे किंवा लांब गेलेत.
नाही, मागील वेळेस ज्या प्रकारे मतांमध्ये 36 गावातून फरक पडत गेला, फरक पडला, त्याप्रमाणे ह्या वेळेस
सिद्धार्थजी, 2014ला ज्यावेळेला रश्मी दिदी उभा होत्या त्यावेळेला 7,000 मतदान झालं 36 गावातून दिदींना. ज्या वेळेला 2019ला दिदी आमदारकीला उभा राहिल्या त्यावेळेला 11,000 मतदान झालं 36 गावातून. यावेळेला ज्या वेळेला उभा राहतील त्यावेळेला माझा विश्वास आहे की 15,000च्या पुढं रश्मी दिदी किमान मतदान घेतील.
आपण रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष या पदावर कार्यरत होता, त्यानंतर आता कुठे बागल गटाकडे तुम्ही परत एकदा झुकलेला आहात, काय सांगाल येण्याचे कारण?
नाही, आता कसं झालं आहे, आम्ही रयत क्रांती पक्षाचा मी जिल्हा प्रमुख या नात्याने आणि महाराष्ट्रातल्या ज्या महायुतीच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल किंवा अन्य शिवसेनेचा उमेदवार असेल या माध्यमातून आम्ही महायुतीचं काम करत आलो. आता आमचे नेते माननीय सदाभाऊ खोत साहेब यांनी फडणवीस साहेबांचं नेतृत्व मानून त्या ठिकाणी महाराष्ट्र लेवलला काम करत असतात. मग आता आमचंही असं म्हणणं आहे की लोकसभेला ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं आम्ही काम केलं, मग माझं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीतले काही लोकांशी बोलणं झालं. मी त्यांना मागणी केली की मला भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृतपणे पदाची नियुक्ती व्हावी म्हणून त्या हिशोबाने मी त्यांच्याकडं पद मागितलं. जिल्ह्याच्या नेतृत्वाचं जिल्हाध्यक्षांकडे पद मागितलं तर ते म्हटले व तुम्हाला काम करायचं असेल तर थोडंसं काहीतरी रेफरन्स असावा. मग मी त्यांना आठवण करून दिली की मी आपल्या कॅन्डिडेटला त्यांच्या प्रचाराला फिरलो, त्यांच्यासाठी मी लोक गावोगावी मतांसाठी मी फिरलो. मग आता ह्या माध्यमातून मला तुम्ही पदाची नियुक्ती करायला काय अडचण नाही, रेफरन्सची काय आवश्यकता असेल असं मला वाटत नाही.
पण ही गोष्ट ज्या टायमाला रश्मीदिदी साहेबांच्या कानी पडली आणि दिग्विजय भैया बागल साहेबांच्या कानी पडली, तर ते म्हणले बाबा आम्ही वरिष्ठांना सांगून तुमच्या पदाची नियुक्ती करू ह्या संदर्भामध्ये, म्हणून मी त्यांच्या संपर्कामध्ये आता कायम राहतो आहे. पण अधिकृत मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून मला राहण्यात खास आवड निर्माण होईल आणि मी राहील आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करेन.
आज बागल गटाच्या वतीने कंदर येथे कार्यकर्ता मेळावा आयोजन केलं होतं. कशा पद्धतीने या मेळाव्यामध्ये काय मार्गदर्शन करण्यात आलं?
मार्गदर्शन म्हणजे एकतर नेत्यांची भेट नव्हती लोकांची भरपूर दिवसापूर्वी, 1.5 वर्षापासून ते भेट झाल्यामुळे लोकांच्या मनात एक स्फूर्तीचा एक उत्स्फूर्तता निर्माण झाली. नेत्यांची भेट झाल्यामुळं, नेत्यांनी मार्गदर्शन केल्यामुळं आणि नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे जे लोक थांबले होते ते सगळे कार्यरत झाले. आज मेळावा झाल्यामुळं सर्व नेत्यांच्या सूचना आता सगळे पाळतील लोक.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हे बैठक होते. कंदरमधून बागल गटाला किती लीड दिला जाणार आहे?
कंदरमधून बागलगट नेहमीच एक नंबर राहिला आहे ह्याच्या अगोदर आणि आता बी एक नंबर राहणार, एवढी ग्वाही देतो.